रसिक हो, नमस्कार. सचिन देशपांडे यांची एक कथा आता ऐकूया. मृण्मयी. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. मृण्मयी. मृण्मयी गेला अख्खा आठवडा हॉस्पिटलमध्ये होती. 2-3 महिन्यात ही तिची तिसरी खेप होती हॉस्पिटलाइज व्हायची. गडद वर्तुळांच्या महिरपीतले टाकुळलेले डोळे खिडकीच्या बाहेर लावून ती त्या हॉस्पिटलच्या बेडवर पडलेली असे. कोण भेटायला येतंय, बघायला येतंय याचा थांगपत्ताही नसे तिला. का तीच आलेल्यांना स्वतःच्या मनाचा थांग लागू देत नसे की काय कोण जाणे. तिच्या सासूबाई दिवसभर बसून असत तिच्या उशाशी. सुमती क्षेत्रमाडे, मंगला गोडबोले आणि इतरही तिच्या आवडीच्या 2-4 लेखिकांच्या कथा त्या वाचून दाखवत असत तिला. पण त्या तिच्या भोवतीचं हे शून्य भेदून पोहोचत तरी असत तिच्यापर्यंत का नाही हे तो परमेश्वरच जाणे. संध्याकाळी मृण्मयीचा नवरा मिहीर परस्पर कामावरून हॉस्पिटलमध्ये येऊन आईला मोकळं करायचा. बंद झालेल्या खिडकीच्या बरोबरीनंच तिनं मिटून घेतलेल्या डोळ्यांना तसंच मिटलं ठेवून तिच्याशी भरपूर गप्पा मारायचा. मिहीरला अचूक कळायचं ती बंद डोळ्याच्या आत जागी आहे का झोपली आहे. मग तशा तो गप्पा आवरून तिच्या कपाळावरून हात फिरवत तिच्याकडे नुसतं बघत बसून राहायचा बराच वेळ. त्या बंद शिंपल्याच्या आतले मोती पुन्हा कधीतरी झळाळतील पहिल्यासारखेच या विचारात. मृण्मयी मागच्या वर्षीच लग्न करून दापोली सोडून सासरी वसईला राहायला आली होती आणि प्रचंड खुश झाली होती ती वसईचं ते सासर बघून. चांगलं ऐसपैस एकमजली कौलारू घर, घराभोवताली सुरेख अंगण, मागच्या अंगणात एक हौद आणि मोठाला झोपाळा एका लोखंडी स्टँडला, पुढच्या अंगणात तुळशी वृंदावन आणि एक बहरलेलं गुलमोहराचं झाड. दापोलीचं अंगण आणि अंगणातला प्राजक्त सुटल्याचं दुःख कुठल्या कुठं पळून गेलं होतं मृण्मयीचं. प्रथम दर्शनीच ती प्रेमात जी पडली होती या अंगणातल्या त्या गुलमोहराच्या. खूपच आनंदात चालले होते दिवस तिचे त्या इनमिन 3 जणांचं अगदी मनापासून करण्यात. सासू सासरे कमालीचे खुश होते त्यांच्या सुनबाईवर, तर नवरा कमालीच्या प्रेमात त्याच्या वेडाबाईवर. आणि एक दिवस बाथरूममध्येच कोसळली मृण्मयी. बराच रक्तस्राव झाला होता. डॉक्टरांनी तपासलं आणि गोळ्या दिल्या. त्या गोळ्या सासूबाई बारीक लक्ष ठेवून तिला घ्यायला लावत. दिवसातला बराचसा वेळ मृण्मयीचा गुलमोहराखालीच जात असे.
वाऱ्याबरोबर जेव्हा तो गुलमोहर तिच्या अंगावर सांडे, शहाऱ्यांचा मोहळ उठे अंगावर तिच्या, त्या टपटपणाऱ्या लाल गारपिटीतून जसा काही. त्या गुलमोहराच्या बाजूलाच असलेल्या शेवग्याच्या झाडावर एका साळुंखीनं घरटं बांधलं होतं. त्या घरट्यातून चिवचिवणारी 2-3 पिल्लं न्याहाळत बसणं हाही एक छंद जडला होता मृण्मयीला. तर अशीच एकदा गुलमोहराखाली मस्त पाय पसरून दोन्ही हात मागं टेकून शेवग्याच्या झाडावरच्या त्या पिलांना बघत बसलेली असतानाच तिला त्या साळुंखीचा आणि पिल्लांचा जरा विचित्र असा कलकलाट ऐकू आला. सूर चुकलेल्या गायकाच्या बैठकीत बसला असल्यासारखं वाटलं तिला क्षणभर. बिनसल्यासारखं वाटलं आणि छातीत धस्स झालं तिच्या, तो भला मोठा साप हळूहळू वर सरकत असलेला बघून. मृण्मयीनं खालूनच हॅट हॅट असं न करत बसता ओढणी कमरेभोवती गुंडाळून गाठ मारत चक्क झाडावर चढायला सुरुवात केली. दबकत दबकत वर चढत तिनं सापाच्या शेपटीला पकडून खस्स करून त्याला खाली ओढलं आणि भिरकावलं खाली अंगणात. तोपर्यंत तिचे सासू सासरे घरातले दोन गडी जमलेच होते खाली. सासूबाईला सुनेचा प्रताप बघून चक्कर यायचंच बाकी राहिलं होतं. खाली पडलेल्या सापाला ठेचण्याचं काम त्या गड्यांनी चोख बजावलं होतं. मृण्मयी खाली उतरल्यावर सासूबाईने तिला घट्ट कवटाळून घेतलं. तिच्या तोंडावरून बोटं फिरवत ती कडाकड आपल्या कपाळाच्या दोन्ही बाजूंना मोडली. सासरेबुवाने भरले डोळे कसोशीने लपवत तिच्या डोक्यावर हात ठेवल्यासारखं करत बाहेर जाण्याकरता काढता पाय घेतला होता. दोन्ही घडी आई छान हा भाव तोंडावर घेऊन तिच्याकडं आदरानं बघत उभे होते. रात्री जेवणं आटोपल्यावर आईंनी मिहीरला घडला प्रकार सांगितला होता. तो मात्र चिडला, खूप बोलला तिला. डबडबल्या डोळ्यांनी बेडरूममध्ये गेलेल्या तिला त्यानं मागून येऊन मिठीत घेतलं. दार आणि दिवाही अंमळ लवकरच बंद झाला त्या रात्री. आई मिहीरला जोरजोरात हलवून जागं करत होत्या. मृण्मयी पुन्हा कोसळली होती बाथरूममध्ये. बेशुद्धावस्थेत पडली होती. बरंच रक्त गेलं होतं आज पुन्हा. Hysterectomy is the only option we are having with us right now, Mihir. Delay in this may causes to some severe complications in future. Family doctor Pai gynaec बापटांचा report वाचून मिहीरला समजावून सांगत होते. सुन्न झाला होता तो हे ऐकून. आई रडत होती. बाबा कोलमडले होते आतून. अवघ्या 25व्या वर्षी गर्भाशय काढण्यात येणार होतं मृण्मयीचं.
मृण्मयी जी एका पक्ष्याच्या पिलांना वाचवण्याकरता स्वतःच्या जीवाची पर्वा न करता झाडावर चढली होती साप धरायला, त्या मृण्मयीला स्वतःची पिलं कधीच होणार नव्हती. ऑपरेशन यशस्वी झालं खरं, पण त्याच दिवसापासून मृण्मयी जी काही कोशात गेली ती बाहेर यायचं नावच घेईना. डॉक्टर पै यांनी आधीच सूचित केलं होतं काही साईड इफेक्ट्सबद्दल, पण मृण्मयीचं हे असं डिस्कनेक्ट होणं, डिप्रेशनमध्ये जाणं वारंवार मिहीरला आणि त्याच्या आईबाबांनाही फार व्यथित करत होतं. कधीच मूल होणार नाही ही वस्तुस्थिती त्या तिघांनीही स्वीकारली होती, पण मृण्मयी मात्र ते सत्य अद्याप पचवू शकली नव्हती. ऑपरेशन होऊन एक वर्ष झाल्यानंतर सुद्धा. Mihir, she is going through a mental trauma and only you may help her to come out of it. She should understand the value of someone around her who is alive and should not give an importance to someone who was never born, never there in her life. Doctor पैंच्या बोलण्याचा मिहीर विचार करत बसला होता आणि अचानक त्याच्या चेहऱ्यावर एक निर्धार आला, एक चमक आली. त्यानं डॉक्टरांकडं मृण्मयीला घरी घेऊन जायची परवानगी मागितली. त्यांनीही ती लगेच दिली. सकाळची 8ची वेळ होती. छान कोवळं ऊन पडलं होतं. मिहीर मृण्मयीला घेऊन अंगणात आला होता. खूप बोलत होता तो तिच्याशी आत्ताही, पण ती गप्प राहून फक्त ऐकत होती. गुलमोहरावर उतरलेलं सोनेरी ऊन तिला अधिकच सुंदर करत होतं. तो तिला गुलमोहराखाली घेऊन आला. आधीच तिथं मांडून ठेवलेल्या दोन खुर्च्यांवर दोघं बसले. कोमेजलेली मृण्मयीसुद्धा मोकळ्या सोडलेल्या केसात खूपच सुंदर दिसत होते. तुला असं कोमेजून जाण्याचा काही एक हक्क नाही आहे मृण्मयी. तू आता तुझ्या एकटीची नाहीस, माझीही आहेस. आणि मला न सांगता तू असं कसं तुझं जिवंत असणं विसरू शकतेस? Nothing doing. तुला गुलमोहर खूप आवडतो ना? So just wait and watch. एवढं बोलून मिहीरनं तिच्या कपाळाचं चुंबन घेतलं आणि तो तडक झाडावर चढायला लागला. सर्वात वर पोचल्यावर त्यानं फांदी जोरजोरात हलवायला सुरुवात केली. सोनेरी वस्त्र ल्यालेली लाल फुलं खालीच बसलेल्या मृण्मयीच्या अंगावर बरसू लागली. आसमंतात दरवळणाऱ्या आंब्याच्या मोहरासारखाच गुलमोहर घमघमला तिच्या अंगावर. तिनं वर पाहिलं मिहीरकडं. तो फांदी हलवून फुलं सांडण्यात समरस झाला होता, इतका की त्याच्या पायाखालची फांदी तुटायला आलेलीही कळली नाही त्याला. काडकन मोठा आवाज झाला फांदी तुटण्याचा.
आणि मिहीर इतक्यावरून खाली पडला तो थेट मृण्मयीच्या पायाशीच. कधीचे निस्तेज पडलेले डोळे तिचे विस्फारले गेले आणि कधीपासून बंद झालेला आवाज तिचा तोंडातून फुटला एका जोराच्या किंकाळी वाटे. तिचा आवाज ऐकून आईबाबा धावतच बाहेर आले. मिहीरच्या डोक्यातून वाहणारं रक्त आपल्या हातानं अडवत होती ती. आई, पट्टकन हळद घेऊन या. बाबा प्लीज डॉक्टर पैना ताबडतोब फोन करा. सखाराम, लवकर गणेशच्या मदतीनं मिहीरला उचलून फाटकापाशी आण. मी तोपर्यंत गाडी काढते. मृण्मयीच्या मल्टिपल इन्स्ट्रक्शन्स देऊन झाल्या. त्या प्रत्येकाकडून फॉलोही झाल्या होत्या. मृण्मयी तिच्याही न कळत नॉर्मल झाली होती. You took a very big risk my boy. असं जीवाशी खेळायचं नसतं, डॉक्टर पै मिहीरला समजावत होते. I didn't have any another option doctor. मृण्मयीचा गेलेला आत्मविश्वास परत आणण्यासाठी, तुम्हीच म्हटल्याप्रमाणे तिला तिच्या आयुष्यात असलेल्या जिवंत व्यक्तींची किंमत करण्यासाठी, माझा तो जीव वाचवण्याकरता माझा हा जीव धोक्यात घालणं जरुरी होतं. Really didn't have any another choice doctor, Mihir हसत बोलला. डॉक्टरांनी त्याच्या पाठीवर थोपटला. तेवढ्यात दारावर नॉक करून मृण्मयीच आत आली. फायनल बिल पेड करून गेले 4 दिवस सतत मिहीरबरोबर असूनही अजिबात न शिणलेली, ठाम, निग्रही आणि अधिकच सुंदर मृण्मयी, अगदी पहिल्यापेक्षाही जास्त. मृण्मयी ही लघुकथा आपण ऐकलीत. लेखक सचिन श देशपांडे यांचा संपर्क क्रमांक आत्ता तरी उपलब्ध नाही. कुणाला माहीत असल्यास त्यांनी तुम्हाला जरूर कळवावा. ही कथा मेघश्री टिळक, ठाणे यांच्या सौजन्यानं मला प्राप्त झाली. मी अभिवाचक दत्ता सरदेशमुख. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय आपण माझ्या व्हॉट्सअप नंबरवर जरूर कळवा. 8329730186.